आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात 15,000 नवीन वृक्षांची लागवड करून त्याचे संवर्धन करणार असल्याची कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. सांगली जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रलंबित प्रस्तावांना 8 डिसेंबर पूर्वी प्रशासकीय मान्यता घेण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे निर्देश. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या पॅरामेडिकल महाविद्यालयाच्या वतीने विज्ञान प्रदर्शनातून मानव शरीराच्या रचना आणि कार्याच्या 30 प्रतिकृती सादर. आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यातल्या सांबरे इथल्या धार्मिक कार्यक्रमानिमित्त आयोजित महाप्रसादातून सुमारे 250 ते 300 जणांना विषबाधा, सर्वांची प्रकृती स्थिर.